नात्याची पवित्रता नजरेत दिसते. बुरखा काढ, बुरखा काढ,
काढ ग, भाऊच आपला.
बुरखा काढ तरच राखी बांध, नाही तर चालते हो चाल.
जनकल्याण अखंड झटला उभी सेना अभिमानी, पाठीशी त्याच्या कर्जत जय भवानी.
तुम्हाला राखी बांधायला अख्ख्या महाराष्ट्रातून बायका आल्या, त्यांच्या राखी पौर्णिमेचं काय?
यंदाची राखी पौर्णिमा नगमाच्या दारात.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलून गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षण धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. असा धर्मवीर, असा धर्मवीर, असा धर्मवीर, असा धर्मवीर.
समाज कुठलाही असो किंवा कुठलाही धर्म असो, ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बरबादी नक्की.
असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर.